महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे येथील निवासस्थानी वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून शुभेच्छा देण्यासाठी हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते, खासदार, आमदार, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. जवळपास पाच तास एकनाथ शिंदे यांनी एका ठिकाणी उभे राहून कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी आहेत. या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातून प्रचंड असे त्यांचे चाहते आपल्याला शुभेच्छा देताना पाहताय. प्रचंड अशी गर्दी आहे आणि साहेब सर्वांच्या शुभेच्छा स्वीकारत आहेत आणि निश्चितच आपण पाहू शकता या ठिकाणी प्रत्येकाला आलेल्या साहेबांनी शुभेच्छा स्वीकारत आहेत. निश्चितच आपल्याला महाराष्ट्र राज्यातून अनेक या ठिकाणी कार्यकर्ते असतील, आमदार, खासदार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि शुभेच्छा देत आहेत. आपण काही या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आलेल्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. कॅमेरामॅन संजय मालुसरे, मी Santosh Malusare, V M news, Thane, Mumbai.
की आमचे शिंदेसाहेब नाही, ते आमचे आराध्य दैवत आहे आणि आमचे वडील आहे उमेश शेट्टी आणि दिनेश शेट्टीचे. आमचे लहानपणात आई वडील निघून गेले, त्यांनीच आम्हाला सांभाळलं आहे आणि आम्ही राहायला किसन नगरला आहे. म्हणून आम्ही आमच्या देवाला भेटायला आलो, म्हणून त्यांचा फोटो सोबत घेऊन आलो. म्हणून आमच्या देवाला भराभरात ईश्वर चरणी आहे की शुभेच्छा त्यांना शं शंभर काय हजार वर्ष त्यांचं आयुष्य पुढे जावं ईश्वर चरणी. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, शिवसेना.
तर दोनमध्ये राहतो, त्यांचा उपशाखा प्रमुख आहे मी. आणि त्यांच्यामध्ये जुळण्याचं असं कारण आहे की म ज्या वेळेला मला कामाची गरज होती, त्या कामास्तव मी त्यांच्याकडे गेलो होतो, तर माझं पटकन काम केलं. त्या अशा संदर्भाने मी दरवर्षी मग त्यांना भेटायला येत असतो आणि मी शुभेच्छा देत असतो.
दिव्यांना शुभेच्छा. आणि इतका प्रामाणिक आणि गोरगरिबांचा खरा कैवारी असलेले आमचे एकनाथ शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि ते स्वतः सांगतात की मी मी कॉमन मॅन आहे. कोण कुठल्या मुख्यमंत्र्यांनी असं कधी सांगितलेलं आहे? एकनाथ शिंदे साहेबच सांगतात. आणि ठाण्याचे सुपुत्र आहेत धर्मवीर दिघे साहेबांचे खरे शिष्य ते. बघा किती गर्दी आहे, काय दर्शवत आहे प्रेम, लोकांचं प्रेम. र एवढी रात्र आता जवळजवळ दोन वाजायला आले तरी पण लोकांची गर्दी काही सरत नाही. बघा हे काय प्रेम आहे, हे त्यांनी मिळवलेलं, हेच त्यांचं वैभव आहे. जसं दिघे साहेबांचं वैभव होतं तसंच त्यांच्या शिष्याचं वैभव आहे. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देव, उत्तम आरोग्य देव, हीच जगदंबे चरणी प्रार्थना.